अपन पहतात, नियूज, आवाज महाराष्ट्राचा नमस्कार आपण न्यूज मिरजेत आज वीस 20 नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हजरत टिपू सुलतान जयंतीनिमित्त भव्य क्रांती ज्योत रॅली आयोजित करण्यात आली भीमा आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जयलाबुद्दीन शेख यांच्या हस्ते क्रांती ज्योती प्रज्वलित झाली गेली तेरा वर्षी ही रॅली मिरजेमध्ये सतत आयोजित केली जात असून नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला रॅली दरम्यान हजरत टिपू सुलतान जिंदाबाद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद छत्रपती शिवाजी महाराज जिंदाबाद अशा घोषणा देत परिसर दणाणून गेला मोठ्या पोलीस बंदोबस्तात ही मिरवणूक हजरत बारा इमाम दर्ग्यापासून सुरू होऊन अहमद बाशा चौकात समाप्त झाली कार्यक्रमात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी भीम आर्मीचे नेते तसेच विविध सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते आणि बहुसंख्य नागरिक उपस्थित होते आज मिरजेत हजर टिपू सुलतान जयंती निमित्त जोर रॅली काढण्यात आली कारण अजर टिपू सुलतान हे भारतातले पहिले स्वतंत्र सेनानी होते भारत मातेचा रक्षण करताना भारत तीर्थ पडलेले व इंग्रजांना व ईस्ट इंडिया कंपनीना ती पडो करूनच होते जोपर्यंत टिपू सुलतान हयात होते भारतामध्ये अर्ध्या इंच जमिनीवर ते इंग्रजांना पाय येतील नाही एवढ्या महान स्वातंत्र्य दिरासा आज खरं म्हणजे देशात सर्वत्र जयंती साजरी व्हायला पाहिजे आणि शासकीय कार्यालयामध्ये जयंती साजरी व्हायला पाहिजे आणि संपूर्ण भारताला याची आज सुट्टी वाढल्या पाहिजे हे दुर्भाग्य आहे आपल्यासाठी कारण श्वसन सेनानी ते शहीद झाले म्हणून आज आपण तिरंगा अभिमानाने डोला नाही तर तिरंगा लाल किल्ल्यावर पडतो याचा भान सर्व भारतीयांना राहायला रा पाहिजे आज टिप्पू सुलतान जयंती निमित्त आता भटव्य अशी रॅली निर्ज बारामान दर्गाहून मार्केट होऊन आणि दर्गा होत आज स्वर्गीय अंमरबाच्या चौके या जयंतीची सांगता होत हजारो लोकांचा तिथं अन्नदानाचा कार्यक्रम होणार आहे तर सर्व लोकांनी येऊन अन्नदानाचा कार्यक्रमाचा लाभ घ्यावा एवढं सांगतो मी जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम